राष्ट्रीय स्तरावरील सौंदर्य स्पर्धेत सौ स्वाती सज्जन गायडोळे यांनी मिळवला मिसेस इंडिया रोल मॉडेलचा बहुमान. सौंदर्य तज्ज्ञ नंदिनी नागराज यांच्या मार्गदर्शनाखाली 1 डिसेंबर 2024 रोजी बेंगलोर येथील ललित अशोक पंचतारांकित हॉटेलमध्ये झालेल्या मिसेस इंडिया रोल मॉडेल 2024 राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत बेळगाव येथील रहिवासी सौ स्वाती सज्जन गायडोळे यांनी प्रथम क्रमांक पटकून मिसेस इंडिया रोल मॉडेल 2024 हा पुरस्कार आणि मिसेस फॅशन आयकॉन ही देखील पदवी मिळवली आहे. या स्पर्धेत विविध राज्यातील सुमारे 60 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या विजयासह स्वाती सज्जन गायडोळे मार्च 2025 मध्ये होणाऱ्या मिसेस ग्लोबल युनिव्हर्स स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करत आहेत. सौ स्वाती सज्जन गायडोळे यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.